पिसर्वे गावामध्ये अमोल कामठे मित्र परिवाराच्या वतीनं होम मिनिस्टर हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. ते आपल्यासोबत वैष्णवी कोलते आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या- घेणार आहोत. आज पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. आज पहिल्यांदा कशात तरी सहभाग घेतला आणि फर्स्ट नंबर आलाय, छान वाटतंय.
अमोल कामठे यांच्याबाबत काय सांगाल? कसं वाटतं व्यक्तिमत्व?
दादांनी इथं कार्यक्रम आयोजित केला आणि स- सर्व महिलांनी खूप एन्जॉय केलं आणि त्यात मला सहभाग घेता आला ते माझं नशीब. मी पहिल्या राऊंडलाच बाहेर चालले होते, पण गेले आणि जिंकत जिंकत फायनल पर्यंत गेले आणि फर्स्ट नंबर पण आला माझा.
कोणतं बक्षीस मिळालं आहे?
हम्म?
कोणतं बक्षीस मिळालं आहे?
इलेक्ट्रिक बाईक इलेक्ट्रिक बाईक मिळाली. आणि दादांना मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. सर्व महिला त्यांच्यासोबत राहतील अशी अपेक्षा ठेवते.
गावात अमोल कामठे मित्र परिवाराच्या वतीनं होम मिनिस्टर हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवले. त्या पारगावमधील महिला आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्याला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं, नेमकं बक्षीस काय मिळालं आणि आपली भावना काय आहे या कार्यक्रमामध्ये?
पिसर्वे येथे आज कार्यक्रम झाला, तर त्या कार्यक्रमात मी सहभाग घेतला होता. माझा तिसरा क्रमांक आला, त्यात मला फ्रीज भेटला. तर अं, या अम- क- कामठे दादा कामठे यांचं खूप खूप आभार आणि त्यांच्या वतीने हा सगळा कार्यक्रम झाला. कार्यक्रम खरंच खूप सुंदर होता, छान कार्यक्रम झाला. त्यांना पुढील वाटचाल वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आज पिसर्वे येथे अमोल कामठे मित्र परिवाराच्या वतीनं होम मिनिस्टर हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण या कार्यक्रमामध्ये सहभाग झाला आहात. कुठून आला आहात? आपलं गाव?
भोसलेवाडी. भोसलेवाडी.
कार्यक्रमात आपण सहभाग घेतला, काय अनुभव वाटतो? कसा कार्यक्रम झाला?
एक नंबर कार्यक्रम झाला, सगळ्यात छान कार्यक्रम झाला आणि सगळ्यात गोष्ट की आनंद भरपूर घेतला सगळ्यांनीच. आनंदी पुरुष मंडळी असन किंवा लेडीज असन, भरपूर आनंद घेतला आणि सगळ्यात भारी कार्यक्रम झाला.
खूप छान होता. अमोलजी कामठे यांनी आपल्या पिसर्वे गावामध्ये हा कार्यक्रम ठेवला. आजूबाजूच्या सर्व परिसरातील महिला खूप उत्सुकतेने म्हणजे त्यामध्ये प्रतिसाद घेतला. काही विजयी झाल्या का ना- नाही विजयी न झालेल्या पण महिला खूप आनंदी होत्या. आणि का जे सादर करते आहेत ओम ओम याद यादव ओम यादव यांनी खूप छान म्हणजे सगळ्यांना हसवलं, पोट धरू धरू हसवलं. म्हणजे खूप छान कार्यक्रम पार पडला पिसर्वे गावामध्ये आणि खूप शांततेत कार्यक्रम पार पडला.
अमोल कामठे यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर काय सांगाल?
अमोल कामठे हे राजकीय पक्षातील आ- आहेत म्हणजे आणि ते सगळ्या गावांसाठी म्हणजे जे काही करतात ते चांगल्यासाठीच करतात. आणि मूळ आहे त्यामध्ये त्यांनी म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे वारकरी संप्रदायातलं म्हणजे मी तरी ऐकते की राजनी राजनैतिक ह्याच्यामध्ये म्हणजे ते समाविष्ट झालेले आहेत आणि त्यांना सगळ्यांनी महिलांनी पाठिंबा द्यावा असंच मी हे करते.